श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिना हा सर्व महिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. हा महिना भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये सर्व विवाहित महिला मनोभावे श्रद्धेने महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करतात. या व्रतामुळे कुटुंबामध्ये आयुर, आरोग्य, सुख, समृद्धी येते. आपल्या घराची आर्थिक भरभराट होते. एवढा हा व्रताचा प्रभाव असतो. कारण या महिन्यामध्ये लक्ष्मी तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे आपल्याला लक्ष्मीची सेवा करायचीच आहे. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा उपासना देखील आपल्याला करायची आहे. कारण लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा आहे. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये काही सेवा व उपाय देखील करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये मार्गशीर्ष महिन्यात आलेल्या कोणत्याही गुरुवारी तुळशीच्या मातीमध्ये ही एक मौल्यवान वस्तू आपल्याला दाबायची आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुळशीशी संबंधित काही उपाय केल्यास आपल्या जीवनातील अनेक समस्या दूर होतात. हिंदू धर्मामध्ये तुळशीला महत्त्वाचं स्थान आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार तुळशीमध्ये देवी लक्ष्मी वास करते. यासाठी तुळशीला पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. भगवान विष्णूंना देखील तुळस अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुळशीचं नित्यनियमाने पूजन केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होऊन भक्ताच्या मनोकामना पूर्ण करतात. हिंदू धर्मामध्ये घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर तुळशी वृंदावन लावलं जातं. दररोज तुळशीचं पूजन केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुळशीचे काही उपाय केल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्या दूर होतात, यश आणि आर्थिक भरभराट होते. या उपायांमुळे तुमचं जीवन संपूर्णपणे बदलू शकतं. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा तुळशीशी संबंधित जो उपाय करायचा आहे तो कशा प्रकारे करायचा आहे, ती वस्तू कोणती आहे, त्यासाठी काय साहित्य लागणार आहे हे मी शेअर करणारच आहे. पण बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपण महालक्ष्मीचं व्रत उपासना करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंच्या काही स्तोत्र मंत्राचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण असेल किंवा तुम्ही मोबाईलवरती विष्णू सहस्त्रनाम लावून देऊ शकता आणि तुमची कामं करत करत जर हे तुम्ही श्रवण केलं तर ती सेवा देखील देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला विसरू नका. तर ह्या ज्या काही सेवा आहेत त्या तर आपल्याला करायच्याच आहेत. त्याचबरोबर तुळशीशी संबंधित उपाय देखील करायचे आहेत. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुळशीच्या मातीमध्ये ही एक मौल्यवान वस्तू दाबायची आहे. ती वस्तू कोणती आहे हे मी शेअर करणारच आहे.
पण त्याआधी बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये अगदी नित्यनियमाने तुम्हाला तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर जे कोणतं तेल तुम्ही देवपूजेसाठी वापरता त्या तेलाचा दिवा तुम्हाला तुळशीसमोर लावायचा आहे. सकाळी तुम्हाला जमत नसेल तर संध्याकाळी न चुकता तुम्ही रोज, अगदी असं गुरुवारीच नाही तर रोज तुम्हाला दिवा जो आहे तो तुळशीसमोर लावायचाच आहे. आणि मार्गशीर्ष गुरुवारी तर न विसरता हा दिवा आपल्याला तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ लावायचा आहे. तुळशीसमोर धूप जाळायचं, यामुळे आपल्या घराभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आणि त्यानंतर बघा, दर गुरुवारी आपल्याला तुळशीला चिमूटभर हळद थोड्याशा कच्च्या दुधामध्ये मिक्स करायची आणि हे चांदीच्या वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते दूध जे आहे ते तुम्हाला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. चांदीची वाटी नसेल तर स्टीलची वाटी घ्या, त्यामध्ये एक अर्धा चमचा गाईचं कच्चं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. गाईचं दूध नसेल तर म्हशीचं दूध वापरलं तरी चालेल, कच्च्या दुधाचाच वापर करा. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा उपाय आवर्जून करा, कारण यामुळे आपला गुरुग्रह बलवान होतो आणि आपली आर्थिक प्रगती देखील या उपायामुळे होते. ज्यांना शक्य आहे त्यांनी मार्गशीर्ष गुरुवार संपल्यानंतरही कोणत्याही महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी हा उपाय नित्यनियमाने करावा. अशाच प्रकारे थोडंसं कच्चं दूध आणि चिमूटभर हळद तुम्हाला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायची आहे. पण कामामुळे किंवा व्यापामुळे तुम्हाला हा उपाय दर गुरुवारी करणं शक्य नसेल तर किमान मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा उपाय करा. या महिन्यामध्ये फक्त 4च गुरुवार आलेले आहेत, त्यामुळे हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीला पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करा. बघा, या साध्या सोप्या उपायांमुळे आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या बदल घडतात. कधी कधी तुम्ही विचारही केला नाही अशा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडू लागतात आणि तुमचं आयुष्य बदलून जातं. सोन्यासारखे दिवस तुमच्या आयुष्यामध्ये येतात. चहूबाजूने पैसा कमवण्याच्या संधी उपलब्ध होतात. तुमच्या घरामध्ये धनलाभ होतो. एवढे हे साधे सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय असतात. आता आपल्याला जो मार्गशीर्ष गुरुवारी उपाय करायचा आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करते. अतिशय प्रभावी उपाय आहे. तर पहा, यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार 5 डिसेंबर रोजी आहे. पहिल्या गुरुवारी तुमची काही अडचण असेल तर तुमच्या घरातील इतर सदस्यांनी हा उपाय करावा. या उपायाचं असं काही बंधन नाही की फक्त स्त्रियांनीच करावा किंवा पुरुषांनी करावा. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते आणि असं नाही की प्रत्येक गुरुवारी हा उपाय करायचा आहे, कोणत्याही एका गुरुवारी हा उपाय केला तरीही चालेल. पण बघा, तुमच्या घरामध्ये सूतक किंवा एखाद्या तुमच्या घरातील स्त्रीची डिलिव्हरी झालेली असेल तर त्या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. जेव्हा तुमचं सूतक फिटेल किंवा तुमच्या घरातील इर्दी ज्याला म्हणतो आपण ती फिटेल, विटाळ वगैरे असेल तो संपेल, तेव्हा तुम्हाला हा उपाय करता येणार आहे.
तर आता या उपायासाठी आपल्याला कोणती अशी मौल्यवान वस्तू घ्यायची आहे हे आता आपण बघूया. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे पिवळी कवडी. तर ही जी पिवळी कवडी आहे ना, जिथे देवाचं साहित्य मिळतं तर अशा दुकानांमध्ये ही कवडी तुम्हाला सहज मिळून जाते. तुम्ही तिथे गेलात आणि तुम्ही त्यांना बोललात की मला कवडी पाहिजे तर ते तुम्हाला देतीलच. आता कवडीचेही अनेक प्रकार आहेत. काळ्या रंगाची कवडी येते, पिवळ्या रंगाची येते, पांढऱ्या रंगाची येते. मग नेमकी कोणती कवडी घ्यावी? तर पिवळ्या रंगाचीच कवडी तुम्हाला आणायची आहे. आता पिवळ्या रंगाची नाही मिळाली, पांढरी कवडी तुम्हाला मिळाली तरीही चालेल. पांढऱ्या रंगाची कवडी आणली तर ती थोडीशी तुम्हाला हळदीमध्ये बुडून घ्यायची आहे आणि तिला पिवळं करायचं आहे. किंवा तुम्हाला चॉकलेटी रंगाची कवडी मिळाली तर ती देखील तुम्ही आणू शकता. अशी कवडी असते आणि त्यावरती असे टिपके टिपके असतात तपकिरी रंगाचे, तर ती कवडी देखील या उपायासाठी चालेल. तिला देखील तुम्हाला अशा हळदीच्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे. कोणतीही कवडी आणली तरी चालेल, पण तुम्हाला कवडी आणायची आहे. कारण का ते सांगते. बघा, समुद्रात सापडणारी कवडी ही छोटीशी वस्तू आहे पण ती खूप कामाची आहे. पूर्वीच्या काळामध्ये कवडीचा वापर पैसे म्हणजेच आर्थिक व्यवहारात केला जात होता. आता कवडीचा उपयोग हा ज्योतिषशास्त्रामध्ये विविध उपायांसाठी केला जातो. कवडीला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे महालक्ष्मीची पूजा करताना पूजेच्या साहित्यामध्ये कवडीचा समावेश केला जातो. धार्मिक ग्रंथानुसार देवी महालक्ष्मी आणि कवडीची उत्पत्ती समुद्र मंथनात झाली होती, त्यामुळे कवडी ही धन आपल्याकडे आकर्षित करते आणि कवडीचा हा उपाय आपल्याला धनप्राप्तीसाठी करायचा आहे. कवडी ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ज्या देवघरामध्ये कवडी स्थापित केलेली असते तिथे देवी लक्ष्मीचा अखंड वास असतो. त्यामुळे अजूनही तुम्ही देव्हाऱ्यामध्ये कवडीची स्थापना केली नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी 5 किंवा 7 या संख्येने कवड्या तुम्हाला स्थापित करायच्या आहेत आणि त्याचबरोबर या उपायासाठी एक वेगळी कवडी तुम्हाला आणायची आहे. आता बऱ्याच जणी म्हणतील की आमच्याकडे आधीपासूनच कवड्या आहेत, त्यातलीच एखादी कवडी वापरली तर चालेल का? तर हो, नक्कीच चालेल, त्या कवडीचा तुम्ही वापर करू शकता. पण जर तुम्हाला असं वाटलं की देव्हाऱ्यामध्ये स्थापित केलेल्या त्या कवडीचा आम्हाला या उपायासाठी वापर करायचा नाही, तर अशा वेळेस तुम्ही एक नवीन कवडी आणायची आहे आणि ती या उपायासाठी तुम्हाला वापरायची आहे. तर देवाचं साहित्य जिथे मिळतं ना तिथे अगदी 5 ते 7 रुपयामध्ये ही कवडी तुम्हाला मिळून जाईल. मोठ्या आकारामध्ये देखील कवड्या असतात, तुम्हाला जो आकार घ्यायचा आहे त्या आकारामध्ये तुम्हाला कवडी घ्यायची आहे. थोडीशी छोट्या साईजमध्ये घेतली तर ती 5 रुपयाला मिळेल आणि थोडीशी मोठी घेतली तर ती 7 रुपयाला एक अशी कवडी तुम्हाला मिळून जाईल. आता ही कवडी तुम्हाला घरी आणायची आहे आणि हा उपाय तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी नाही तर कोणत्याही एका गुरुवारी, ज्या गुरुवारी तुम्हाला शक्य होईल त्या गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करता येईल, तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घ्या, या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घाला, एक फुलवात घाला. शुद्ध गाईचं तूप नसेल तर कोणतंही तूप तुम्ही वापरलं तरीही चालेल, तूप शक्यच नसेल तर मग तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल. तेलाचा वापर केला तर त्यामध्ये 2 जोडवाती घालायचा आणि तुपाचा वापर केला तर त्यामध्ये फुलवातच घालायची. नंतर जी कवडी तुम्ही आणलेली आहे ती कवडी तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे तो दिवा घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीसमोर एक आसन देखील तुम्हाला टाकायचं आहे. तुळशीसमोर बसत असताना दक्षिणेकडे तुमचं मुख होणार नाही अशा पद्धतीने तुळशीसमोर तुम्हाला बसायचं आहे. तुळशीसमोर गेल्यानंतर तो दिवा थोड्याशा अक्षदा म्हणजेच तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर ही जी कवडी आपण आणलेली आहे ती आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि यावरती आपल्याला २ अतिशय प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. त्यातला सगळ्यात पहिला मंत्र म्हणजे तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं 11 वेळा पठण करायचं आहे. आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मीचा देखील एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्रीम श्रिये नमः. हा देवी लक्ष्मीचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. परत एकदा सांगते, ओम श्रीम श्रिये नमः. आणि त्याचबरोबर 11 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. हा आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच या मंत्राचं 11 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू, देवी लक्ष्मी, माता तुळशी समोर प्रार्थना करायची आहे की ज्याही तुमच्या अडीअडचणी असतील त्यातून मार्ग सापडावा, आर्थिक समस्या दूर व्हाव्यात, कुटुंबामध्ये सुख समृद्धी यावी, कुटुंबाची भरभराट व्हावी, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी असलेल्या समस्या दूर व्हाव्यात आणि येणारं वर्ष जे आहे ते सुख समृद्धीचं, भरभराटीचं जावो. माझ्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचा अखंड वास व्हावा अशी मनोमन तुम्हाला प्रार्थना करायची आहे. विशेषतः महिला हा उपाय करत असतील तर त्यांनी त्यांच्या पतीच्या प्रगतीसाठी, मुलांच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ती जी कवडी आहे ती तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद आपल्याला हातामध्ये घेऊन ती तुम्हाला 11 वेळा त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत 11 वेळा चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही सकाळी हा उपाय केलेला आहे तर जोपर्यंत तो दिवा जळत आहे तोपर्यंत त्या दिव्यामध्येच तुम्हाला कवडीला राहू द्यायचा आहे. 1-2 तास ती कवडी त्या दिव्यातच राहू द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ती कवडी तिथून उचलायची आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कारण ती तेलकट झालेली असते म्हणून ती स्वच्छ धुवून घ्यायची. आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये ही कवडी दाबायची आहे. तुळशीमध्ये असलेली माती थोडीशी काढायची, त्यामध्ये ही कवडी ठेवायची. कवडीवरती परत तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती माती टाकायची. आणि असा हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करायचा आहे. आता ही जी कवडी आपण त्या तुळशीच्या मातीमध्ये दाबलेली आहे ती पुढच्या वर्षीपर्यंत आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये तशीच ठेवायची आहे. पुढच्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये ती कुंडीतील माती तुम्हाला उकरायची आहे, त्यामध्ये तुम्हाला ही कवडी मिळून जाईल. ती कवडी तुम्हाला बाहेर काढायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ती कवडी विसर्जित करायची आहे आणि नवीन कवडी आणून परत तुम्हाला हा उपाय अशाच प्रकारे करायचा आहे.
या उपायामुळे आपल्या घरामध्ये असलेली अलक्ष्मी जी आहे ती दूर होते, घरामध्ये सुख समृद्धी येते, देवी लक्ष्मी या उपायाने प्रसन्न होते, घराची, कुटुंबाची, आपल्या पतीची भरभराट होते. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी प्रगती होत नसेल, काही ना काहीतरी अडचणी तुमच्या मार्गामध्ये येत असतील आणि म्हणावी तशी तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर या साध्याशा उपायाने देखील त्या समस्या दूर होऊ शकतात. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करायचा आहे. यंदा 4च गुरुवार आलेले आहेत, तर कोणत्याही एका गुरुवारी हा अतिशय प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला या उपायाचे खूप सुंदर असे अनुभव येतील. तर चला, झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.